2025 भयंकर होतं. कधी नव्हे एवढ्या घटना बघितल्या, नकारात्मक घटना बघितल्या आणि 2026मध्ये त्या तीव्रतेने वाढणार आहे. 2026मध्ये त्याचे तीव्र स्वरूप समोर येतील, नैसर्गिक आपत्ती होतील, अपघात होतील, आपण अपेक्षा केलेल्या नाही असे अपघात आणि नैसर्गिक आपत्ती, कारण जलतत्व पूर्ण बिघडलेलं आहे. 2025 पासूनच बिघडलेलं आहे. जलतत्व आणि अग्नितत्व हे दोन्ही तत्व समाजातले बिघडलेले आहे आणि हे बिघडलेले आहे म्हणूनच गुरुदेवांची अतिचार गती सुरू झाली.
2026कडे किंवा 2026ला तुम्ही एक शब्द द्यायचा झाला तर कशा पद्धतीने त्याची व्याख्या कराल?
धमाका. <laughs> 25 आपण पाहिला, अनुभवला. म्हणजे आता आम्ही 60च्या पुढे आहोत. आम्ही एवढ्या वर्षात जे वर्ष पाहिलं नाही घडताना ते सातत्याने चांगलं नाही, पण ज्या गोष्टी घडल्या त्या 2025मध्ये भयंकर घडल्या. या अजून थोड्या मोठ्या स्वरूपात 2026मध्ये घडतील. फक्त त्यातल्या त्यात चांगली गोष्ट अशी आहे की जी आपण चर्चा केली त्या अनेक बाबतीत 2026 चांगलं आहे. म्हणजे संकट येणार आहे, पण त्या संकटासाठी ईश्वर तुम्हाला प्रगल्भ करतोय, तयार करतोय की हे प्रोटीन्स घ्या, विटॅमिन्स घ्या आणि युद्धाला तयार व्हा, संघर्षाला तयार व्हा. तर 2026 हा धमाका आहे, ज्यांचा आपण कधीही विचार केला नाही अशा अनेक घटना घडणार आहे. कोणतंही वर्ष 100% शुभ किंवा 100% अशुभ नसतं. काही बाबतीत शुभ, काही बाबतीत अशुभ. तर ठीक आहे, 2026मध्ये असे विविध संघर्ष आपल्यासाठी आहे, परंतु जर आपण अशा एक एक इच्छांचा विचार केला तर खूप सकारात्मक कालखंड पण आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.